नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील इचलकरंजी शहरातील विविध भागांमध्ये बेकायदेशीर मावा आणि गुटख्याची विक्री करणाऱ्या चार पानपट्टी चालकांना शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शहरात चौकाचौकांमध्ये खुल्या मावा व गुटखा विक्री वाढली असून यावर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस विभागाने कठोर भूमिका घेतली आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या नेतृत्वाखाली अंमली पदार्थाविरोधात विशेष मोहीम सुरू आहे. या मोहिमेच्या अनुषंगाने शिवाजीनगर पोलिसांनी शहरातील विविध पानपट्ट्यांवर छापा टाकून बेकायदेशीररित्या विक्री होणारा मावा आणि गुटखा जप्त केला आहे. या प्रकरणी निलेश पाटील, अरबाज मुजावर, जमीर शेख आणि दस्तगीर जमादार या चार पानपट्टी चालकांना ताब्यात घेण्यात आले होते. आज त्यांना न्यायालयात हजर केल्यानंतर 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शहरात अजूनही काही ठिकाणी मावा व गुटख्याची विक्री सुरू असल्याचे निदर्शनास आले असून संबंधितांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वायदंडे करीत आहेत. या कारवाईमुळे पानपट्टी टपरी चालकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून कोणत्याही क्षणी जोरदार कारवाई होऊ शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे.